आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक जिल्ह्यातील येवला शहरातील विंचूर चौफुली हे अपघाताचे ठिकाण बनले आहे. आजवर या ठिकाणी अनेकांचे अपघातात बळी गेले आहेत. मात्र लग्न सराई सुरू असल्याने आज दिनांक 14 डिसेंबर लग्नाची दाट तारीख होती. मोठ्या प्रमाणावर मोटरसायकल व वाहन रस्त्यावर आल्याचे चित्र पाहायला मिळत होते. येवला विंचूर चौफुलीवर ट्रकच्या धडकेत मोटरसायकल स्वार हा गंभीर जखमी झाला असून त्यास रुग्णालयात दाखल केले असता उपचार दरम्यान देवराम शंकर खैरनार, वय वर्ष अंदाजे 58 यांचा मृत्यू झाला. सोबत त्यांची मंडळी तसेच त्यांचे नात हे तिघेही देवळा तालुक्यातील गिरणारे येथील राहणारे असून ते दोघेही सुखरूप आहे. अपघाताच्या दरम्यान विंचूर चौफुली सिग्नलवर ट्रॅफिक पोलीस नसल्याने नागरिकांचे म्हणणे आहे. या घटनेचा अधिक तपास येवला शहर पोलीस करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.